प्रीतिकथामध्ये आपले स्वागत आहे. का कळेना भाग 1. रिसेप्शन मीटिंग सुरू असताना अर्जंट कॉल म्हणून मेघाला फोन लाईन ट्रान्सफर केली. Reception: Megha ma'am, this is urgent call for you. Megha: Okay, please transfer. पलीकडून आवाज येतो. हॅलो ताई. ताई, मी रेवतीशी आता रजिस्टर मॅरेज करतोय. मी तुला न सांगता लग्न करूच शकत नव्हतो म्हणून आधी तुला सांगितलं. मन हलकं झालं ताई. समोरून प्रमोद भराभरा बोलून गेला. तिने फक्त ओके म्हणून फोन ठेवून दिला. मेघा एक पॅशनेट इंटेरियर डिझायनर. या कामाची तिला प्रचंड आवड. प्रत्येक घर ती फार आपुलकीने सजवायची. जीव ओतून घराला घरपण द्यायची. डोळ्यांचे पारणे फेडणारी डिझाईन तयार करायची. मेघा आज खूप बिझी होती. आज फायनल डिझाईन क्लायंटला सादर करायचं होतं तिला आणि ते क्लायंटला नक्की पसंत पडणार याची खात्री होती तिला. तिचं कामच तसं होतं की क्लायंटला नेमकं काय हवंय हे तिला कळलं की बस, कामे फत्ते. पण प्रमोदचा फोन आल्यापासून थोडी अस्वस्थ झाली होती. पण तरीही क्लायंटला तिने व्यवस्थित सादरीकरण केलं आणि ॲज युज्युअल क्लायंट खुश झाले. मेघाने बाकी डिटेल्स आपल्या असिस्टंटला सादर करायला सांगितले आणि ती थेट घरी निघून आली. प्रमोद मेघाचा लहान भाऊ. आई वडील कार अपघातात मृत्यू झाल्यानंतर हे दोघंच एकमेकांचा आधार होते. मेरिटवर अभ्यास करून आज प्रमोद मोठ्या पदावर कार्यरत आहे. कॉलेजमध्ये त्याला रेवती भेटली आणि तिथूनच ते एकमेकांच्या प्रेमात पडले. मेघाला त्याने रेवतीवर असलेल्या प्रेमाबद्दल सांगितले होते. मेघालाही रेवती पसंत होती. पण हे असं अचानक रजिस्टर मॅरेज, डोकं भणभणायला लागलं विचार करून. तिने कॉफी बनवली आणि मस्त सोफ्यावर बसून एक एक घोट घेत मन शांत करत होती. इतक्यात दारावरची बेल वाजली. मेघाने दार उघडले. समोर प्रमोद आणि रेवती उभे. दोघांच्या गळ्यात फुलांचा हार आणि रेवतीच्या गळ्यातील मंगळसूत्र सगळं सांगून जात होतं की खरोखरच यांनी लग्न केलं. मेघाने दोघांनाही आत येण्यास मज्जाव केला आणि ती तडक आत निघून गेली. आतून गाडीची चावी घेऊन आली. मेघा: चला. प्रमोद: ताई? प्रश्नार्थक मुद्रेने, कुठे? मेघा: रेवतीच्या घरी. प्रमोद: अगं पण. मेघा: सगळं आत्ताच सांगू. चल आधी. ही घे चावी. गाडी स्टार्ट कर. Pramod: Okay Megha. Pramod: Okay. Megha: Revati घरी अजून काही माहीत नसेलच तुमच्या लग्नाबद्दल? रेवती: नाही ताई, पण मला खूप भीती वाटतेय. मेघा: लग्न करताना नाही वाटली, मग आता का घाबरतेस? प्रमोद: ताई नको ना, खूप राडा होईल. मेघा: काय घाई होती लग्नाची? आपण रीतसर मागणी घातली असती. हे डायरेक्ट रजिस्टर मॅरेज करायची काय गरज होती? प्रमोद: मीही तेच बोललो होतो तिला, पण ही ऐकायला तयारच नव्हती, जीव द्यायला निघाली होती. मेघा: कसल्या गं तुम्ही सुशिक्षित मुली? आपल्या प्रेमावर विश्वास नव्हता की स्वतःवर? रेवती: नाही ताई, तसं नाही. पण आमच्या घरी लव्ह मॅरेजला परवानगी नाही आणि प्रमोदचे आईवडीलही नाही, म्हणजे तो अनाथ आहे म्हणून पण परवानगी नाही. मेघा: मी बघते काय ते. हे हार काढून गाडीतच ठेवा आणि रेवती, तू ते मंगळसूत्रही बाजूला काढून ठेव. अनाथ हा शब्द ऐकून तर तिचा पाराच चढला, पण तसं तिने दाखवलं नाही. गाडी रेवतीच्या घरासमोर येऊन थांबली. घर कसलं सुंदर असा बंगला होता तो. मेघा.
प्रमोद, गाडीतल्या दोन बॅग सोबत घे. प्रमोद, काय आहे यात? मेघा, चल आधी, मग कळेल. तिघेही दरवाजासमोर येऊन थांबतात. मेघा एक दीर्घ श्वास घेऊन दारावरची बेल वाजवणार त्याआधीच आतून दार उघडते. तिघेही आश्चर्य व्यक्त करतात. रेवतीच्या घरी आधीच काही पाहुणे आलेले होते. घरातून रेवतीचे आईबाबा त्या पाहुण्यांना निरोप देण्यासाठी बाहेर पडत होते. रेवतीला बघून तिची आई पाहुण्यांना तिची ओळख करून देऊ लागली आणि मग पाहुण्यांचा निरोप घेऊन सगळे आत आले. तोपर्यंत मेघा आणि प्रमोद शांतच होते. पाहुणे निघून जाताच आई, रेवती तुला सांगितलं होतं ना आज घरी पाहुणे येणार आहेत म्हणून, आज तरी घरी थांबायचे होते. बाबा, जाऊ दे गं, लहान आहे अजून ती. आई, लहान? आता तिच्यासाठी पाहुणे बोलावले होते ना? रेवती, म्हणजे? एव्हाना मेघाला घरच्यांच्या बोलण्यावरून अंदाज आला होता की ते पाहुणे रेवतीला पसंत करण्यासाठी आले होते. रेवतीला मध्येच थांबवत मेघाने स्वतःची आणि प्रमोदची ओळख करून दिली. मेघा, सर मी मेघा, मेघा सबनीस आणि हा माझा लहान भाऊ प्रमोद. MBA केला आहे याने आणि मोठ्या हुद्द्यावर कामाला आहे. आज मी याच्यासाठी रेवतीला मागणी घालायला आले आहे. रेवती आणि प्रमोद एकमेकांना आश्चर्याने बघतात. आपली ताई आपल्यासाठी इथे घेऊन आली याची अपेक्षा नव्हती त्यांना. इतक्यात रेवतीचा मोठा भाऊ विक्रम आत येतो, जो पाहुण्यांना बाहेरपर्यंत सोडायला गेलेला असतो. विक्रम, सॉरी पण ते शक्य नाही. रेवूचं लग्न आम्ही आत्ताच माझ्या मित्रासोबत पक्कं केलं आहे. सो तुम्ही निघालात तरी चालेल. मेघा शांतपणे रेवतीच्या बाबांना, सर रेवती आणि प्रमोद एकमेकांना पसंत करतात. प्रेम आहे त्यांचं एकमेकांवर. रेवतीचे आईबाबा आणि विक्रम रेवतीकडे बघतात. रेवतीची खाली झुकलेली मान त्यांना सर्व काही सांगून जाते. रेवतीचे बाबा काहीसा विचार करून, मग तुमच्या आईवडिलांना माहीत आहे का हे, की तुम्ही परस्पर ठरवून आलात? का सबनीसांच्या मुलांना आगाऊपणा करण्याची सवयच आहे? मेघा तरीही शांतपणे, नाही, आम्हा सबनीसांच्या मुलांना मुळात आगाऊपणा जमतच नाही. आमचे आईबाबा नाही म्हणून मी प्रमोदची मोठी बहीण या नात्याने माझं हे कर्तव्य समजून इथे आली आहे. रेवतीचे बाबा, I am sorry. वाईट वाटले ऐकून की तुमच्यावर आईबाबांचं छत्र नाही. ते असते तर एकवेळ आम्ही विचार केला असता. पण आता हे लग्न शक्य नाही. मेघा, अहो पण का? हल्ली आईबाबा स्वतः एकटा राहणारा मुलगा शोधतात. आपल्या मुलीला सासूसासरे यांचा त्रास नको म्हणून. मग काय हरकत आहे? रेवतीची आई, मुलांना वेगळं केलं की ते आपलीच मनमानी करतात. घर संसार याचं त्यांना काहीही पडलेलं नसतं. घरात मोठी माणसे असली की दोघातले वाद विकोपाला जात नाही. त्यांची चूक त्यांना वेळीच उमगली की संसाराचा गाडा सुरळीत पार पडतो. ती उमगण्यासाठीच घरी मोठी माणसे हवीच. विक्रम, अशी मुलं प्रेम तर करतात पण फॅमिली बॉन्डिंग काय असतं हे न कळल्याने नातं टिकवू शकत नाही. मेघा विक्रमचं बोलणं मध्येच थांबवत, एक minute mister, whatever your name is, family bonding आम्हाला चांगलीच कळते. 15 वर्षं झाली आईबाबा कार अपघातात जाऊन. आमचा प्रमोद फक्त 10 वर्षाचा होता. तेव्हापासून आम्हीच एकमेकांचा आधार आहोत. लग्न न जमण्यासाठी कोणतीही क्षुल्लक कारणं देऊ नका. प्रमोद, ताई आपण निघूया इथून. अजून अपमान नको आणि स्पष्टीकरण तर त्याहूनही नको. मुळात रेवती या सगळ्यात काहीही बोलत नाही याचा राग प्रमोदला येतो. प्रमोद मेघाचा हात धरून निघायला लागतो. मेघा तशीच मागे वळून, आमच्या आईवडिलांनी फार चांगले संस्कार आमच्यावर केलेत म्हणून आम्ही इथे मागणी घालायला आलो आणि आमची फॅमिली बॉन्डिंग इतकी चांगली आहे की रेवतीशी रजिस्टर मॅरेज करताना माझ्या भावाने निदान एक फोन करून मला सांगितले तरी की ताई, मी रेवतीशी रजिस्टर मॅरेज करतोय, बट अनफॉर्च्युनेटली तुमच्यात ती बॉन्डिंग नाही. तुमची बहीण पळून जाऊन लग्न करते, इथेच तिचा तुमच्यावरचा विश्वास कळतो. रेवती आज माझ्या भावाची बायको आहे, पण तिने पळून लग्न केलं म्हणून तिच्या घराची बदनामी नको आणि आईवडिलांपासून तिची ताटातूट नको म्हणून मी इथे आले होते. हे आमच्या आईवडिलांचे संस्कारच आहेत ज्यांनी मला आधी रेवतीच्या आणि तिच्या घरच्यांचा विचार करायला भाग पाडलं. येतो आम्ही. मेघा आणि प्रमोद निघून जातात. इथे रेवतीही रडत रडत रूममध्ये निघून जाते. रेवतीचे आईबाबा स्वतःकडे हतबल होऊन बघत बसतात. रेवतीची आई तिच्या रूममध्ये जाते. रेवती बेडवर पालथी पडून उशीला कवटाळून ढसाढसा रडत असते. आई तिच्या डोक्यावर हळूवार कुरवाळते. रेवती रागाने आईचा हात दूर लोटते. आई तिला समजवण्याचा प्रयत्न परत तिला हाक मारत कुरवाळते. तशी ती रागात उठून बसते. आई, शिखाच्या चुकीची शिक्षा मला का देण्यात येते? चुकी तर शिखा वागली होती. मनमानी पण तीच करत होती. अजूनही शिखामुळे बाकीच्यांना का गृहीत धरताय तुम्ही? आई तिला आपल्या जवळ घेते. रेवती परत आपल्या आईच्या कुशीत ढसाढसा रडायला लागते. इतक्यात विक्रम आत येतो. आई रेवतीला गप्प राहण्यास सांगते. रेवू, आता तो विषय नको. विक्रम रेवतीच्या बाजूला येऊन बसतो. विक्रम, मी ऐकलंय सगळं. खरोखरच शिखामुळे आपण सगळ्यांनाच गृहीत धरायला लागलोय. रेवती, भाई, मला तसं म्हणायचं नव्हतं. आई, विक्रम प्लीज, रेवूला खरंच तसं म्हणायचं नव्हतं. रेवतीचे बाबाही तिथे येतात. रेवतीचे बाबा, विक्रम, मला तरी वाटतं प्रमोद आणि मेघा खरंच चांगली माणसं आहेत आणि आता या दोघांनी लग्न केलंच आहे, मग आता आपण उगाच विषय ताणायला नको. मेघा हुशार आहे आणि समजूतदारसुद्धा. आपली रेवू सुखी राहील. रोहनच्या बाबांशी मी बोलेल, समजवीन त्यांना. विक्रम, मी बोलतो रोहनशी. रेवती, भाई, I am sorry. Vikram, यात तुझी काहीच चुकी नाही. आणि विक्रम निघून जातो. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे प्रमोद ऑफिसला जायला निघतो. मेघा आपल्याच विचारात गुंग असते. प्रमोद तिच्याजवळ जातो. गुडघ्यावर बसून मेघाला समजावतो. प्रमोद, ताई, अगं कशाला वाईट वाटून घेतेस, होईल सगळं नीट. मेघा, I am sorry. तुमचा संसार सुरू होण्यापूर्वीच मी माझ्यामुळे हे काय होऊन बसलं. प्रमोद, ताई, काहीही झालेले नाही. तू रडणं थांबव आधी. मेघा, नाही बेटा, मला माझी जबाबदारी नीट पाळता नाही आली. मी परत त्यांच्या घरी जाऊन त्यांची मनधरणी करेन. हवं तर पाय धरेन मी त्यांचे. इतक्यात दारावर रेवती आणि तिचे आईवडील येतात. रेवतीचे बाबा, त्याची काही एक गरज नाहीये बेटा, आम्हाला माफ कर. पण तिसऱ्या एका व्यक्तीमुळे आम्ही तुम्हाला गृहीत धरायला नको होतं. आम्ही आत येऊ शकतो?
मेघा आपले अश्रू पुसत, या ना सर प्लीज. बसा तुम्ही, मी पाणी आणते. रेवतीची आई, नको मेघा राहू दे. तू बस आधी. मेघा, कालच्या प्रकाराबद्दल आम्ही तुम्हा दोघांचीही माफी मागतो. प्रमोद, अहो माफी कशाला? कालचा विषय कालवरच सोडून देऊया. रेवतीचे बाबा, मग लग्नाची तयारी करायला हवी. काय आहे की यांनी रजिस्टर मॅरेज केलं पण आपल्याही पद्धतीने होऊन जाऊ देत लग्न. मेघा, अगदी माझ्या मनातलं म्हणालात सर. रेवतीची आई, अगं सर काय म्हणतेस, बाबा म्हण त्यांना आणि मला आई. मेघा खूप खुश होते. प्रमोद आणि रेवती दोघेही आनंदाने बहरून जातात. पुढची सविस्तर चर्चा करण्यासाठी मेघा आणि प्रमोदला रात्रीच्या जेवणाचे आमंत्रण देऊन रेवती व तिचे आईवडील निघून जातात. आज मेघाला एका क्लायंटच्या ऑफिसमध्ये मीटिंगला जायचे असते. असं तर त्या क्लायंटचे बरेचसे प्रोजेक्ट मेघाने पूर्ण केले होते, पण यावेळेस त्याच्या नवीन घराचं डिझाईन होतं, ज्यात त्याने स्वतःहून लक्ष घातले होते. आफ्टर ऑल त्याला ते घर त्याच्या होणाऱ्या बायकोला गिफ्ट करायचं होतं. हा क्लायंट म्हणजे विक्रमचा मित्र रोहन देशमुख. मेघाला ते अजून तरी माहीत नसतं. आज पहिल्यांदाच दोघांची ओळख होणार असते. मेघा केबिनचा डोअर नॉक करून, May I come in? Rohan, oh miss Megha, please come in. मेघाला बघताच रोहन खुर्चीवरून उठून उभा राहतो. तिला एक क्षण पाहतच बसतो. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.